Good morning, student. Please remove page number forty two. Check first question. Tanaji दरबारात का आला होता? सेकंड क्वेश्चन, तानाजी बरोबर कोण आले होते? Remove page number thirty nine. त्याच्यावर याचा आन्सर आहे बघा की तानाजी दरबारात का आला होता. कारण की शिवाजी महाराज सेकंड डायलॉग आहे, त्याच्यामध्ये त्यांनी विचारलं आहे की, कारण त्यांना आश्चर्य झालं आणि मग शिवाजी महाराजांनी विचारलं, तानाजी यावे असं आज अचानक येणं केलं आणि क्वेश्चन मार्क आहे, म्हणजे त्यांनी विचारलं आहे की कसं काय आलं आणि त्याचा आन्सर बघा, त्याचं कारणच तसं आहे जी, रायबाचं लगीन हाय त्याचं अवतान द्याया आलो जी. पण आता हेच आन्सर आपण आपल्या भाषेमध्ये कन्वर्ट करून लिहायचं आहे. मग आन्सर काय येईल तर तानाजी त्याच्या मुलाच्या लग्नाचे आमंत्रण शिवाजी महाराजांना देण्यासाठी दरबारात आला होता आणि मग फुल स्टॉप. लग्नामध्ये गला न नळाचा जोडायचा आहे, हं? आणि आमंत्रण शब्दामध्ये म वर अनु अनुस्वार येणारे त्र त्रिकोणातला आणि न मोठा. तानाजी बरोबर कोण आले होते त्याचा आन्सर लिहायचं आहे. तानाजी बरोबर त्याचा मुलगा रायबा आला होता आणि फुल स्टॉप द्यायचा. क्वेश्चन नंबर थ्री, शिवाजी राजेंच्या डोक्यात कोणत्या मोहिमेचे विचार चालू होते? आणि क्वेश्चन नंबर फोर, या नाट्यप्रवेशाला तुमच्या मनाने एक शीर्षक द्या. पेज नंबर फोर्टी, त्याच्यावरचा शिवाजी महाराजांचा जो दुसरा डायलॉग आहे तो बघा. होय तानाजी, कोंढाण्याची मोहीम डोक्यात आहे, कोंढाणा स्वराज्यात आला पाहिजे. पण आन्सर लिहिताना तुम्ही कसं लिहिणार? शिवाजी राजांच्या डोक्यात कोंढाणा किल्ल्याच्या मोहिमेचे विचार चालू होते, फुल स्टॉप. सगळे स्पेलिंग तिथे तुम्ही बघू शकतात. कोंढाणा शब्द नीट लिहा, न मोठा आहे बाणाचा. हं? आणि नाट्यप्रवेशाला तुमच्या मनाने शीर्षक द्यायचं आहे, तर त्याचा विचार तुम्ही करायचा आणि त्याला एक छान शीर्षक द्यायचं. शीर्षक म्हणजे टायटल. ओके. दरबारातील लोक आश्चर्यचकित का झाले? सेकंड क्वेश्चन आहे, गड आला पण सिंह गेला असे शिवाजीराजे का म्हणाले?
क्वेश्चन नंबर वनचं आन्सर बघा, पेज नंबर फोर्टीवर दिलेला आहे लास्टला, की दरबारातले सगळे लोक आश्चर्यचकित होऊन तानाजीकडे पाहत राहतात. आणि पहिला त्याचा डायलॉग होता तानाजीचा, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, बस ठरलं. ओके, आता तेच आपण आपल्या भाषेमध्ये लिहायचं आहे. स्वतःच्या मुलाचे लग्न तोंडावर आले असतानाही किंवा जवळ असतानाही असं म्हणू शकता तुम्ही, तानाजी कोंढाणा किल्ला जिंकण्यासाठी जायला तयार होतो. आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. त्याचे हे उद्गार ऐकून दरबारातील लोक आश्चर्यचकित झाले. ओके, समजलं आन्सर कसं लिहायचं? नेक्स्ट क्वेश्चन आहे, गड आला पण सिंह गेला असे शिवाजी राजे का म्हणाले? पुस्तकामध्ये आपल्याला फक्त इन्फॉर्मेशन मिळालेली होती पेज नंबर फोर्टी वनवर की तो लढताना तानाजी धारातीर्थी पडला. पण आन्सर लिहिताना काय लिहायचं? तानाजीने पराक्रमाची शर्थ करून कोंढाणा किल्ला जिंकला. शर्थमध्ये श शहामृगाचा, थवर रफार. पराक्रम शब्दामध्ये कचा पाय मोडायचा, जसं प्र लिहितो ना तसं लिहायचंय. कोंढाणा किल्ला जिंकला. कोंढाणा किल्ला स्वराज्यात आला पण तो जिंकताना तानाजी मात्र धारातीर्थी पडला, म्हणून शिवाजी म्हणाले की गड आला पण सिंह गेला. ओके, इथे त्यांनी शूर तानाजीला सिंहाची उपमा दिली आहे. तुम्हाला हवं तर लास्ट सेंटेन्स पण तुम्ही त्याच्यामध्ये ॲड ॲड करू शकतात. ठीक आहे.